नमस्कार, आज आपण आलेलो आहे पेडगाव, तालुका shrigonda, जिल्हा अहमदनगर, dharmaveergad याच्यातील मंदिरांची सफर आज करणार आहे. तर चला पाहू धर्मवीरगडामधील मंदिरे. मंदिरामध्ये जाऊन आपण प्रथम व्यवस्थित असं दर्शन घेऊन पुढील मार्गाला जाणार आहे. तर चला पाहू किल्ले dharmaveergad. या ठिकाणी हे पाहू शकतो देवीची अशी या ठिकाणी मूर्ती पाहायला भेटत आहे. अतिशय अप्रतिम असणारी ही मूर्ती या ठिकाणी आहे. अद्भुत, अप्रतिम हे पाहू शकतो. याची या बांधकामाच्या याला नक्षीकामाला तोडच नाही. अप्रतिम, ज्या जेवढी स्तुती करावी तेवढी कमी आहे. हे पाहू शकतोय. असा हा अद्भुत खजिना या ठिकाणी आपणाला या धर्मवीर गडावर पाहायला भेटतो. पवित्र आणि रक्तरंजित इतिहास असणारा आपला हा सा लक्ष्मीनारायण मंदिरापाशी आपण आता आलेलो आहे. पाठीमागच्या बाजूस या ठिकाणी पाहिलं तर आपणाला लक्ष्मीनारायण मंदिराचे हे जे कोरीव काम आहे ते आपणाला व्यवस्थित पाहायला भेटत आहे. या ठिकाणी पाहिलं तर आपणाला हवा येण्यासाठी या ठिकाणी छोट्या छोट्या खिडक्या केलेल्या आपणाला पाहायला भेटत आहे. व हा जो भाग आहे नक्षीकामात सुंदर आणि अप्रतिम, जेवढी आपण या ठिकाणी याची स्तुती करावी तेवढी आपणाला या ठिकाणी कमी होईल असा हा नजारा आहे. हे पाहू शकतो आपण, खूपच सुंदर lakshminarayanmandir. आणि हा जो आहे हवा जाण्यासाठी खिडक्या केलेल्या आहेत ह्या, म्हणजे त्या काळीसुद्धा पूर्ण कसं व्यवस्थित केलेलं आहे ते पाहू शकतो. हा भाग पाहू शकतो आपण. तसेच आपण आता लक्ष्मीनारायण मंदिराच्या आतील भागात जाऊन पूर्ण शूट करणार आहे. हे पाहू शकतो असा मंदिराचा हा परिसर पाहायला भेटत आहे. सुंदर आणि अप्रतिम कोरीव काम या ठिकाणी पाहायला भेटत आहे. मंदिरामध्ये आत आल्यानंतर या ठिकाणचे जे स्तंभ आहेत ते पाहू शकतो आपण. किती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कलाकुसर केलेली केलेली आपणाला पाहायला भेटत आहे. हेमाडपंथी मंदिर आपणाला हे पाहायला भेटत आहे.
भारतीय पुरातत्व खात्याच्या अंडर हे मंदिर आहे. पहा, या ठिकाणी पाहू शकतो सरडा.
थांबा बरं तुम्ही दोघं तिकडे. शेजारी शेजारी इकडे असं होता ना. नाही नाही होते.
मंदिरामध्ये हवा येण्यासाठी अशा या खिडक्या केलेल्या आपणाला पाहायला भेटत आहे. म्हणजे मंदिरामध्ये चारी बाजूनी व्यवस्थित हवा येण्यासाठी या ठिकाणी आपणाला खिडक्या केलेल्या पाहायला भेटत आहेत.
व पण आता मुख्य मंदिरामध्ये दर्शन घेत आहे. मुख्य मंदिरामध्ये आपण आल्यानंतर या ठिकाणी आपणाला मूळ मूर्ती पाहायला भेटत नाही, परंतु या ठिकाणी आपणाला या ठिकाणी अशी एक वास्तू जी आपली विरगळ असते त्याच्यावरचा भाग या ठिकाणी आपणाला ठेवलेला पाहायला भेटत आहे. मूळ मूर्ती या ठिकाणी नष्ट झालेली आहे. हा मंदिराचा भाग पाहायला भेटत आहे. वरचा भाग पाहू शकतोय आपण.
मोठा.
हम्म, चांगली जबरदस्त. हे पाहू शकतोय लक्ष्मीनारायण मंदिराच्या लक्ष्मीनारायण मंदिराचा जो मेन गाभारा आहे त्याच्यावरचा जो कळसाचा भाग आहे तो या ठिकाणी आपणाला पाहायला भेटत आहे. वरील बाजूस सुंदर आणि अप्रतिम मंदिराचा जो पाठीमागचा भाग आहे तो आपण आता पाहायला जात आहोत. पाठीमागचा भाग आहे साईडचा, हे पाहू शकतो आपण. हा जो दरवाजा आहे तोही सुंदर आहे, अप्रतिम. हे पाहू शकतो याचा.
आपण आता हा जो दरवाजा आहे या दरवाजाचा भाग आपला थोडा राहिला होता शूट करायचा, तो तेवढा पाहून घेऊ. हे पाहू शकतोय आपण. आपण आता
बाळेश्वर मंदिर.
साठी जात आहे. लक्ष्मीनारायण मंदिराच्या बॅक साईडला हे मंदिर आहे, हे पाहू शकतो. या ठिकाणी आर्कोलॉजी सर्वे ऑफ इंडियाच्या मार्फत या मंदिराची पुनर्बांधणी करण्यात येणार आहे. हे असं पाहू शकतोय. अप्रतिम मंदिर आहे. याची कलाकुसर, बाकीचे अवशेष खूप सुंदर आणि चांगले आहेत. हे पाहू शकतोय आपण.
आत आल्यानंतर महादेवाची पिंड पाहायला भेटत आहे आपणाला अशी. rameshwarmandir, lakshminarayanmandir बाळेश्वर मंदिर च्या पाठीमागील भागात आल्यानंतर आपणाला या ठिकाणी पाताळेश्वर महादेवाचे मंदिर पाहायला भेटते. ते आपण आता पाहायला चाललेलो आहे. हे पाहू शकतोय तटबंदी या ठिकाणी आहे. पाठीमागच्या बाजूस पाहिलं तर एक बुरुज पाहायला भेटत आहे मोठा आपणाला. या ठिकाणी या मंदिराचे चांगले संवर्धन करण्यात आलेले आहे. पाठीमागचा आपला जर व्हिडिओ पाहिला तर त्या ठिकाणी याचं काही नव्हतं. आता आपण नवीन काळामध्ये व्यवस्थित मंदिराची डागडुगी केलेली पाहायला भेटत आहे. पाहू शकतो असं. आपण आता मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेऊ पाताळेश्वर महादेवाचे. हे पाहू शकतोय असं मंदिर आपणाला या ठिकाणी पाताळेश्वराचे पाहायला भेटत आहे. या ठिकाणी एक आपणाला समाधी पाहायला भेटत आहे पाठीमाग. आपण आता उभा आहे लक्ष्मीनारायण मंदिरामध्ये व समोर पाहू शकतोय हे आहे बाळेश्वर मंदिर, बॅक साईडला आहे pataleshwarmandir आणि हे पाहू शकतोय आपलं lakshminarayanmandir. या ठिकाणी हेमाडपंथीमधील ही तीन मंदिरे आपणाला पाहायला भेटतात. अतिशय सुंदर आणि अप्रतिम कलाकुसर असणारी ही मंदिरे आपण dharmaveergad म्हणजे bahadurgad, pedgaonचा भुईकोट किल्ला या ठिकाणी आल्यानंतर ही आपण जरूर आणि अवश्य करावीत ही एक विनंती. धन्यवाद. lakshminarayanmandir पाहून आल्यानंतर आपण आता आलेलो आहे mallikaarjunmandir पाहण्यासाठी. समोर पाहू शकतोय हे आहे mallikaarjunmandir. खूपच सुंदर आणि अप्रतिम निसर्गाचा अप्रतिम नजारा, अप्रतिम मंदिर या ठिकाणी आपणाला पाहायला भेटत आहे. आता आपण पूर्ण या मंदिरामध्ये जाऊन मंदिर पाहणार आहोत. भारतीय पुरातत्व खात्याच्या अंडर हा मंदिर व इतर परिसर आहे. या ठिकाणी आपण आता आलेलो आहे.
या ठिकाणी अशी माहिती लिहिलेली आहे. मल्लिकार्जुन मंदिरामध्ये जाण्याच्या अगोदर या ठिकाणी पाहू शकतोय समोरच्या बाजूला देवीची मूर्ती आहे. दोन्ही बाजूला दोन अशा व्यवस्थित या ठिकाणी असे वास्तू पाहायला भेटत आहे व आत आल्यानंतर या ठिकाणी गणेशाची मूर्ती व आतील भागात आपणाला इतर वास्तू पाहायला भेटत आहेत. उतर इतर देवदेवतांच्या मूर्त्या पाहायला भेटत आहे. गणेशाची मोठी मूर्ती आहे. आपण आता rameshwarmandir पाहण्यासाठी आलेलो आहे. हे पाहू शकतोय रामेश्वर मंदिराचा भाग असा या ठिकाणी पाहायला भेटत आहे. उत्कृष्ट स्थापत्यशैलीचा आपणाला या ठिकाणी पाहायला भेटत आहे व अतिशय सुंदर आणि देखण्या व्यवस्थित अशा पद्धतीने आपणाला पाहायला भेटत आहेत. हे पाहू शकतोय आपण असा. फोन नाही जात ना? रामेश्वर मंदिराच्या बाजूला आपणाला या ठिकाणी पाहिलं तर असे वाड्याचे चौतरे ठिकठिकाणी पाहायला भेटतात. गडावर वार वाड्याचे चौतरे खूप मोठ्या प्रमाणात आपणाला पाहायला भेटतात. व आपण आता हे rameshwarmandir, lakshminarayanmandir, बाळेश्वर मंदिर, pataleshwarmandir आणि mallikaarjunmandir हे आत्तापर्यंत पाच मंदिरे पाहिलेले आहेत. समाध्या पाहायला भेटत आहे. हे पाहू शकतो आपण या ठिकाणी असा. व आपण आता भवानी मंदिर पाहायला जात आहे. हे पाहू शकतो आपण आता dharmaveergad पाहून भवानी मातेच्या मंदिरामध्ये जात आहे. हे पाहू शकतो भवानी मातेच्या मंदिरात जात असताना या ठिकाणी दोन्ही बाजूला असे भक्कम बुरुज पाहायला भेटत आहे व अशा या दरवाजातून आपण आता मंदिरामध्ये प्रवेश करत आहे. या मंदिराला सर्व बाजूनी व्यवस्थित अशी तटबंदी आहे. तटबंदीयुक्त पॅक असणारा मंदिर परिसर आपणाला या ठिकाणी पाहायला भेटत आहे. शांत सुंदर निसर्गाच्या सानिध्यात असणारे हे भवानी मातेचे मंदिर आज आपणाला या ठिकाणी पाहायला भेटत आहे. पाहू पाहू शकतो आपण असा पूर्ण आपण वर पाव जाऊन हा किल्ला व्यवस्थित पाहणार आहे.
असा मंदिर परिसर पाहायला भेटत आहे. चारी कोपऱ्यावर चार भक्कम असे बुरुज आहे मंदिराला. म्हणजे मंदिराला सुद्धा या ठिकाणी पूर्ण तटबंदीयुक्त पॅक केलेलं आपणाला या ठिकाणी असं पाहायला भेटत आहे. आता आपण वरील बाजू जाऊन या मंदिराची चारी बाजूने पाहणी करणार आहोत व नंतर आपण या ठिकाणी मंदिरामध्ये जाऊन भवानी मातेचे दर्शन घेऊन आपण पुण्याच्या दिशेने प्रस्थान करणार आहोत. तर चला पाहू. पाहू शकतो मंदिराचा पाठीमागील भाग असा पाहायला भेटत आहे. भवानी मातेच्या मंदिराचा पाठीमागील भाग. आपण आता त्याच्या व्यवस्थित वरच्या बाजूने पूर्ण फेरी मारू. जवळपास बऱ्याच तीन बुरुजांवर जाता येते. एक मिनिट, पाहू शकतो आपण आता हा जो पहिला बुरुज आहे तो पाहण्यासाठी आलेलो. या ठिकाणी एक बुरुज आहे, समोरच्या बाजूस एक बुरुज आहे, तसेच त्याही कोपऱ्यात एक बुरुज आहे व मधोमध मंदिर पाहायला भेटत आहे. पूर्ण आपण भाग वरच्या बाजूने प्रथम फिरून घेऊ. तटबंदीवरून या ठिकाणी येताना अतिशय सावधगिरीने आला तर या, किंवा नाही आला तरी चालेल, कारण थोडा रिस्की आहे. हे पाहू शकतो दुसरा बुरुज या ठिकाणी, हा असा दुसरा बुरुज पाहायला भेटत आहे. हा बुरुज पाहून आपण आता या ठिकाणी जो चौथा बुरुज आहे तो पाहण्यासाठी निघालेलो आहे.
पाहू शकतोय असा बुरुज आहे व या ठिकाणी एक छोटंसं आयलँड आपणाला असं आयलँड आहे व हा संध्याकाळच्या वेळेचा विहंगम दृश्य. त्याला पण आता या बाजूने कडेच्या बुरुजावर जात आहे. पाहू शकतो आपण थोडंसं जरा या ठिकाणी झाडी आहे. आलेलो आहे आपण आता शेवटच्या या बुरुजावर, चौथ्या बुरुजावर. थोडंसं अवघड आहे, अवघड म्हणण्यापेक्षा त्याचे दगड नष्ट चाललेले आहेत हे पाहू शकतो. समोरच्या बाजूस dharmaveergad आपणाला पाहायला भेटत आहे. ही पाहू शकतोय पाहू शकतो आपण आता या भवानी मातेच्या मंदिराच्या बाजूला जी गडी आहे त्या गडीला आपण आता पूर्ण चारी बाजूने व्यवस्थित पाहिलेले आहे व चारी बाजूने पाहून झाल्यानंतर आपण आता बाहेरच्या बाजूने याचे आपणाला व्यवस्थित असे दर्शन देणार आहे व या ठिकाणी आपण ह्या किल्ल्याची व या भवानी मातेच्या गडीची गडफेरी पूर्ण करणार आहोत. भवानी मातेचे मंदिर आहे. ठिकाणी लॉक असल्यामुळे आपण जाऊ नाही शकत, पण जेवढं आहे तेवढं पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघत आहे.
पुढचा माहिती अख्खा हायवे येतो. उशीर झाला तर काय, थंडी नाही पीस नाही, नाही जायचं.
हे पाहू शकतोय गडीच्या पाठीमागचा भाग आहे असा. हा भवानी मातेच्या गडीचा भाग आहे. मंदिर आहे ठीक आहे, परंतु या ठिकाणी ही गडी आहे हे निश्चितच आहे. कारण पाहू शकतो चारी कोपऱ्यात चार भक्कम असे बुरुज आहेत व या ठिकाणी आपणाला बंदुकीचा मारा करण्यासाठी जंग्यासुद्धा पाहायला भेटत आहेत. म्हणजे मंदिराला तर आपण एवढ्या प्रमाणात करू शकत नाही, बरोबर. तर ही एक गडीच आहे, हे पाहू शकतोय. हे बाबा पहा, याला असं दिसत आहे पाठीमागच्या बाजूने गडीचा भाग, हे पाहू शकतोय.
गडी पाहत आपण आता आलेलो आहे या बॅक साईडला. हे पहा, असं आहे, पाणी भरपूर आहे. बघू आपल्याला कुठून जाता येते. या ठिकाणावरून आपणाला एकूण तीन बुरुज पाहायला भेटत आहेत. या ठिकाणावरून एकूण तीन बुरुज या गडीचे पाहायला भेटत आहेत. व्यवस्थित आपण आता सर्व पाहिलेले आहे. चला, पाठीमागच्या बाजूला आलेलो आहे गडीच्या या.